नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला आलेल्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य फुंकण्याचे प्रयत्न केले. तर तुम्ही निराश होऊ नका, मी 3 महिन्यात महाराष्ट्रात आपली सत्ता आणतो, असे devendra fadnavis यांनी भाजप कार्यकर्त्यांना सांगितले. ते रविवारी नागपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी devendra fadnavis यांनी महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार आणण्याचा विश्वास व्यक्त केला. आपले प्रॉब्लेम झालं तो म्हणजे 2014 नंतर आपल्याला जिंकायची सवय लागली, त्यामुळे एक निवडणूक हारली तरी कार्यकर्ते खेचतात, निराश होतात. पण कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे वागणे सोडावे. आता मी 3 महिन्यात आपले सरकार आणतो. आपली लढाई रयतेच्या राज्य आणण्यासाठी आहे, त्यासाठी तुम्ही ताकदीने मैदानात उतरा आणि 6ही जागा आपल्या महायुतीच्या येतील, असा दावा फडणवीस यांनी केला. यावेळी devendra fadnavis यांनी नागपूरमधील झालेल्या आणि प्रस्तावित विकास कामाचा पाढाही वाचवला. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी योजना आणली, त्या मुलांच्या शिक्षणासाठी व्यवस्था केली. नागपूर जिल्ह्यात विकासाची गंगा गडकरी साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणली, नळगंगा योजना आम्ही आणली आणि त्यांना पुढच्या कॅबिनेटमध्ये मंजूरसुद्धा केली. मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आपण विदर्भात आणली, असा दावा देखील फडणवीस यांनी भाषणातून केला. तर लोकसभा निवडणुकीत पराभवामधून धडा घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीत काम करण्याचा सल्ला devendra fadnavis यांनी केला. तर भाजप कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलं. त्यामुळे म्हणाले की आपले कार्यकर्ते काम चांगले करतात, मात्र विरोधकाप्रमाणे आपली मार्केटिंग करत नाहीत. आपण आपले काम तुम्ही दाखवा. हे लोक एवढे हुशार आहेत, ते निवडणुकीपुरत्या घोषणा करतात, मार्केटिंग करतात, त्यामुळे आता तुम्हीही देखील आपले मार्केटिंग करा, असे आपले काम जनतेला दाखवा. अनेक कार्यकर्ते थकलेले होते, चालते तर ते चालू द्या अशा मनोवृत्तीने काम करत होते. अनेक चकमोश कार्यकर्ते आपल्याकडे आहेत, ते कॅमेऱ्यामधून पाहून काम करत असतात. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.